कामगारांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून आमच्याकडे आम्ही आमचं नियोजन करायला लागलो आहे. तर ह्या कारखान्यांचा हे कारखाना बंद राहिल्यानंतर माझ्या कामगारांची हालत खूप अडचणीची झाली. त्यांच्या संसारांची सुद्धा अगदी म्हणजे अक्षरशः तानातान झाली. ज्या ज्या मुलांची शैक्षणिक असतील, संसार कुटुंब अडचणी झाली किंवा त्या कामगारांना वेगवेगळ्या ठिकाणी जाणं भाग पडलं. आणि म्हणून मगाशी जे मी म्हटलं, आर्थिक मदत करण्याचा माझा पहिला संकल्प तोच होता की कामगारांचे आणि शेतकऱ्यांचे हाल होऊ नयेत. मला कुणावरही आरोप करायचे नाहीत, पण आम्ही संस्था चालवल्या आणि त्याच्याहीपेक्षा मला सांगायला सगळ्यात आनंद वाटेल, kolhapur जिल्ह्यामध्ये सहकार जपला असेल तर आजरेकरांनी जपला. संस्था अडचणीत असताना ही निवडणूक लागलीच नको पाहिजे असं मगाशी मी म्हटलं. किंवा आमच्याकडे विश्वासानं लोकं सांगायला लागलेत की कारखाना तुमच्या ताब्यात दिलाच पाहिजे. माझी पूर्ण खात्री आहे आम्ही एकवीस झिरो अशाच अपेक्षेनं आम्ही हे नियोजन केलं आहे.
सहकारामध्ये निवडणुका होत असतात, पण या सहकारातल्या निवडणुकांमध्ये काही राजकीय कंगोरे असतात, परंतु त्याच्या ध्येय हे असतं की सभासदांचं हित जपलं जावं. परंतु या सभासदांच्या हिताला जपण्यासाठी प्रत्येक पॅनलकडे काही अजेंडे असतात, पण ते अजेंडे सभासदांना रुजतात का हे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांची उकल तुमच्यासमोर करण्याचं कारण कारण सध्या आजरा तालुका शेतकरी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे. या निमित्तानं सध्या दोन पॅनल समोरासमोर ठाकलेले आहेत. प्रत्येक पॅनल एकमेकांवरती टीका टिप्पणी करत आहे, आरोप आणि प्रत्यारोपांची राळ उठवत आहे. आणि या सगळ्या रणधुमाळीमध्ये सभासदांच्या मनामध्ये असणारी जी खदखद आहे, त्यांच्या मनामध्ये असणाऱ्या शंका आहेत, त्यांना वाव कुठं मिळणार हा त्यांच्या मनातला प्रश्न आहे. आणि त्यांच्या मनातल्या प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत. सभासदांनो, तुमच्या मनातले थेट प्रश्न आपण पॅनलच्या उमेदवारांना, प्रमुखांना विचारू. त्यांच्या नेमक्या काय भूमिका आहेत, त्यांचे काय अजेंडा आहेत, खरोखरच तुमच्या सभासदांचं हित त्यांना साधायचं आहे का, आणि जर साधायचं असेल तर त्यांच्यासमोर कोणता कार्यक्रम आहे, हे सगळं आपण या निमित्तानं जाणून घेणार आहोत. सध्या आपल्यासोबत श्री चाळोबा देव शेतकरी विकास आघाडीचे श्री janrdantople हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याबरोबर या सर्व विषयांवरती उहापोह करूया, त्यांच्याशी बोलणं करण्याचा प्रयत्न करूया. सर नमस्कार.
नमस्ते.
आता प्रचाराच्या जी रणधुमाळी आहे ती शिगेला पोहोचलेली आहे. या सगळ्या निवडणूक प्रक्रिया तुम्ही अतिशय जवळून पाहिलात. खरं म्हणजे एका क्षणी असं वाटत होतं की ही निवडणूक बिनविरोध होईल, पण नेमकी माशी कुठं शिंकली, बिनविरोध होणारी निवडणूक ही लादली गेली का, हा सर्वसामान्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. काय त्याच्या मागे घडलं?
सांगायला मला आजरा कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं अगदी अगदी आनंद वाटतोय म्हटलं चालेल. ही इलेक्शन बिनविरोध होणार अशा पद्धतीच्या एक महिनाभर आजऱ्यात आणि जिल्ह्यात तशा राजकीय घडामोडी घडत होत्या, परंतु का कुणाला माहीत परंतु का कुणाला माहीत म्हणण्यापेक्षा एक वेगळा टर्न भूमिका लागली आणि ही निवडणूक राष्ट्रवादीनंच लादली म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण तशा बैठका होत असताना आमच्या जिल्ह्यातील नेते मंडळी सतेजजी पाटील, विनयजी कोरे, मुश्रीफ साहेब या तिघांच्या समेत एक बैठक झाली आणि तिथं असा एक निर्णय झाला की ही समजा काय जागा वाटप असेल, काय सगळ्या समान वाटप असेल, तो अजेंडा सर्वांनी मान्य करायच्या स्टेजपर्यंत आल्याने ही निवडणूक बिनविरोध होणार अशा पद्धतीचे व्हॉट्सअप आणि पेपरच्या तुमच्या पत्रकाच्या माध्यमातून अगदी आमच्या तालुक्यातील सुज्ञ सभासदांच्यापर्यंत तसे मेसेज गेले गेले आणि अगदी शेवटच्या क्षणीच ही निवडणूक लादली गेली म्हटलं चुकीचं ठरणार नाही. निवडणूक बिनविरोध होणार असं चित्र असताना राष्ट्रवादीनं ऐनवेळी पॅनेल उभं करून आजरा कारखान्यावर अगदी ही निवडणूक लादली गेली असंच माझं ठाम मत आहे.
सर, तुम्ही ठाम मत आहात असं म्हणता, परंतु तुमच्या बाजून काही प्रयत्न झाले नाहीत का?
येस,
काय तुम्ही नेत्यांशी बोलला नाहीत का की आपण बिनविरोधासाठी जाऊया, विनाकारण त्याचा खर्च कारखान्यावर किंवा सभासदांच्या वरती जाऊ नये, यासाठी प्रयत्न तुमच्या बाजून झाले नाहीत का?
तशा पद्धतीचं आमचं शिष्टमंडळ, आमचे नेते अशोकअण्णा चराटी, शिंपी साहेब, रेडेकर मॅडम या सर्व माध्यमात आम्ही सर्व मंडळी गेल्या तीन म्हणजे त्या तीन चार बैठका जिल्ह्यातल्या नेत्यांच्या समवेत झाल्या. आम्ही बिनविरोध व्हावे म्हणून प्रचंड ताकदीचा प्रयत्न केला. तशा पद्धतीचे समजा काय त्यांच्या जागा वाटपाचं जे सूत्र असेल किंवा नेत्यांचे आदेश असतील आणि कारखाना टिकला पाहिजे, कारखान्यावर समजा खर्च पडू नये आणि सभासदांना आणि आमच्या कामगारांना न्याय मिळावा यासाठी ही बिनविरोध व्हायसाठी आम्ही आग्रह हक्कानं शेवटपर्यंत प्रयत्न केला आणि जे नेते आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही त्या पद्धतीने थांबण्याचा सुद्धा प्रयत्न केला. परंतु त्यांच्याकडूनच घाई गडबडीचा निर्णय शेवटच्या दिवशी झाल्यामुळं आम्हाला सुद्धा ह्या निवडणुकीची तयारी करावी लागली आणि निवडणुकीला सामोरं जावं लागलं असं माझं मत आहे.
शेवटच्या क्षणाला तुम्ही निवडणुकीची तयारी केली असं म्हणता, मग पॅनलची बांधणी करत असताना, रचना करत असताना शेवटच्या टप्प्यामध्ये खूप आपल्याला तारांबळ किंवा तारेवरची कसरत करावी लागते, मग या पॅनलची जी रचना केली ती कशा पद्धतीने केली?
हो, या पॅनेलची रचना करताना निवडणूक बिनविरोध होणार असं चित्र एका बाजूला होतं आणि ज्या दिवशी kolhapurच्या बैठकीमध्ये असं ठरलं की ते राष्ट्रवादीवाले माघार घेणार असं चित्र झाल्यानंतर एक सक्षम पॅनेल करायचा निर्णय विनयजी म्हणजे सावकार विनय कोरे आणि बंटी पाटलांनी घेतला, आमदार म्हणजे जिल्ह्याचे नेते आमदार बंटी पाटलांनी घेतला आणि ते पॅनेल रचना करताना त्यांनी आम्हाला असा आदेश दिला, आम्ही अशोकअण्णा चराटी गट, शिंपी साहेबांचा गट, सोबत शिंत्रे सरांचा गट, अधिक शिवसेना आणि अंजनाताई मे गोकुळच्या संचालक रेडेकर मॅडमचा गट आणि त्याचबरोबर उमेश आपटे असा पॅनेलचा आदेशच त्या दोघांनी दिल्यामुळं आम्ही सगळ्या ॲडजस्टमेंट करत हे पॅनेलची रचना केली आणि आम्ही सामोरं जायचं ठरवलं.
त्या सगळ्या सभे किंवा बैठका ज्या झाल्या त्याचे तुम्ही साक्षीदार आहात आहे.
अगदी त्या बैठकीचे मी साक्षीदार आहे आणि अगदी विश्वासानं सांगू इच्छितो की हे पॅनेल जिल्ह्यांच्या त्या दोघा नेत्यांच्या आदेशाप्रमाणे सोबत आमचे जिल्ह्याचे नेते आमचे धनंजय खासदार धनंजय महाडिक आणि आबिटकर आमचे आमदार आबिटकरांशी चर्चा करूनच आम्ही हे पॅनेल सक्षम बनवलं आणि सक्षमपणे बनवून त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही सामोरं जायचं ठरवलं.
नेत्यांच्या आदेशाप्रमाणे ही सगळी रचना झाली, पडद्यामागचं काय घडलं हे तुम्ही सांगितलं. आता थेट आपण कारखान्याकडे जाऊया. ज्या कारखान्यासाठी ही इलेक्शन आहे, निवडणूक आहे, तो कारखाना सध्या अडचणीत आहे. तो अडचणीतून बाहेर काढण्यासाठी काही प्रयत्न झालेत का?
आम्ही मी स्वतः गेली सात वर्ष आजरा कारखान्याचा संचालक म्हणून काम करतोय. कारखाना एक तीन चार वर्षापूर्वी अडचणीत आल्यानंतर ह्या कारखाना थांबू नये, हा कारखाना खाजगीकरणात जाऊ नये आणि हा कारखाना सभासदांच्या आणि शेतकऱ्यांच्या मालकीचा राहावा याच्यासाठी त्यावेळी समजा आर्थिक जमावाजमाव करण्याचा प्रयत्न आमच्या सर्व संचालकांच्या समोर आला. त्यावेळी मी स्वतः, माझे सोबतचे सहकारी, माझे संचालक मलिक कुमार बुरुड, आम्ही दोघांनी असा निर्णय घेतला आणि आमच्या स्वामी विवेकानंद पतसंस्थेकडनं आम्ही आर्थिक सहकार्य दहा कोटीचं असं त्यावेळच्या काळात आम्ही कारखान्याला केलं. आम्ही आमच्यासोबत अशोकांनानी सुद्धा केलं, त्याचबरोबर जयवंतराव शिंपी साहेबांनी केलं आणि त्याचबरोबर रेडेकर मॅडम शिंदे सरांनी केलं. त्यामुळेच मी असं म्हणू इच्छितोय, आम्ही कारखान्याच्या अडचणीत असताना समजा आर्थिक सहकार्य कर मंडळी सहकार्य करणारी मंडळी आज एका बाजूला आहोत आणि राजकीय स्वार्थासाठी किंवा राजकारण करण्यासाठी एक सर्व मंडळी एका बाजूला आलेत. त्यामुळे आमच्याकडे असा अजेंडा आहे, हा कारखाना शेतकऱ्यांच्या हितासाठी अगदी राहिला पाहिजे, त्यासाठी आम्ही ते नियोजन केलंच. भविष्यातलं नियोजन करताना म्हणाल तर आमच्याकडे मी भाजपच्या विचारसरणीचा मनुष्य असल्यामुळं आम्ही खासदार धनंजय महाडिकांची चर्चा केली आणि आम्ही आमचं एक शिष्टमंडळ अशोकांच्या नेतृत्वाखाली राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत चर्चा केली, सोबत आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्यासोबत चर्चा करून की आम्ही वरील म्हणजे केंद्राकडून या कारखान्याला आर्थिक पॅकेज काय मिळेल काय, कमी व्याजाचे पैसे काय उपलब्ध होतील काय, त्याशिवाय हा कारखाना वाचू शकणार नाही. आणि तशा पद्धतीचा आमचं नियोजन नक्की आमच्या सर्व नेते मंडळींचं राज्यातील आणि जिल्ह्यातील नेते मंडळींच्या चर्चेतून आहे आणि त्या पाठीमागे आम्ही ह्या इलेक्शननंतर लागल्याशिवाय थांबणार नाही.
मगाशी बोलत असताना आपण उल्लेख केला की पतसंस्थेच्या माध्यमातून वैयक्तिक स्तरावरती तुम्ही हा कारखाना वाचवण्यासाठी काही निधी उभा केला आणि निधी तो देऊ केला, त्याच्या मागची नेमकी काय भूमिका? कारण ही एक प्रकारे एक रिस्कच होती.
ती रिस्कच होती, पण रिस्क असताना सुद्धा हा कारखाना आजऱ्यातच राहिला पाहिजे, भाडे तत्वावर तो कारखाना जाऊ नये, कारण भाडे तत्वावर गेल्यानंतर माझ्या शेतकऱ्यांचे कामगारांचे जे हाल होणार होते ते प्रचंड झाले असे. आजूबाजूचा जर विचार केला तर चंदगड कारखानासोबत म्हणजे चालवायला दिला आहे, गडहिंग्लज कारखान्याची तशी स्थिती निर्माण झाली होती आणि आजरा कारखान्याची तशी स्थिती होणे हीच आमची सर्वांचीच भावना होती. त्यासाठीच आम्ही हा मोठा प्रयत्न करून रिस्क घेऊन त्यातून आम्ही यशस्वीरित्या पार पडून आम्ही आमचं नियोजन केलं.
सर, या प्रश्नाचं उत्तर देत असताना तुम्ही कामगारांच्या प्रश्नाला हात घातला की कामगारांच्या हिताच्या दृष्टिकोनातून आम्ही करतो, पण तुम्हाला असं जाणवत नाही का की या सगळ्या परिस्थितीमध्ये कामगार कुठंतरी भरडला जातोय? त्या कामगारांसाठी काही तुमच्याकडे अजेंडा आहेत का? कारण कामगारांचे ग्रॅज्युएटीचे प्रश्न आहेत, त्यांचे प्रॉव्हिडंट फंडाचे काही प्रश्न आहेत, अल्पवेतनामध्ये आहेत, काही जणांचे प पगारसुद्धा एक नाही कमी वेतनामध्ये ते काम करतात. तर यांच्यासाठी ज्या कामगारांच्या जोरावरती हा कारखाना उभा करायचा आहे, भविष्यामध्ये वाटचाल करायची, त्यांच्यासाठी आपल्या पॅनलकडे काय अजेंडा आहे?
कारखाना अडचणीत असताना खरंच कामगारांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. त्यांनी पन्नास टक्क्यावर काम करून एक वेगळा अजेंडा या जिल्ह्यात राज्यात दिला. मग त्या कामगारांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून आमच्याकडे आम्ही आमचं नियोजन करायला लागलो आहे. कारण ह्या कारखान्यांचा हे कारखाना बंद राहिल्यानंतर माझ्या कामगारांची हालत खूप अडचणीची झाली. त्यांच्या संसारांची सुद्धा अगदी म्हणजे अक्षरशः तानातान झाली. ज्या ज्या मुलांची शैक्षणिक असतील, संसार कुटुंब अडचणी किंवा त्या कामगारांना वेगवेगळ्या ठिकाणी जाणं भाग पडलं. आणि म्हणून मगाशी जे मी म्हटलं आर्थिक मदत करण्याचा माझा पहिला संकल्प तोच होता की कामगारांचे आणि शेतकऱ्यांचे हाल होऊ नयेत. भविष्यात ह्या कामगारांना शंभर टक्के पगार देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील बांधील राहू. कारखाना नियोजनबद्ध समजा बाय प्रॉडक्ट्स केल्याशिवाय नुसतं आम्ही ऊस गाळप करून आमचं काही त्यातनं निष्पन्न होणार नाही. माझा कामगार किंवा माझ्या कारखान्याचं सुद्धा नियोजन होणार नाही. त्यासाठी आमच्या डोक्यात डिस्टलरी प्रोजेक्टचं नियोजन आहे. को जनरेशनसाठी काय करता येईल अशा पद्धती शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याच्या आम्ही सर्व नेते मंडळींच्या माझ्या पॅनल प्रमुखांच्या माध्यमातून, जिल्ह्यातील नेत्यांच्या माध्यमातून आणि राज्यातल्या नेत्यांच्या माध्यमातून आम्ही नक्की प्रयत्न करून ह्या कारखान्याला मी सभासदांना आणि कामगारांना विश्वास देऊ इच्छितोय. नक्की चांगले दिवस आणायचे आमचे सर्व आमच्या सर्वांचे प्रयत्न राहतील.
सर, निवडणुकीच्या काळामध्ये ही तुमच्याकडून दिली झालेली आश्वासनं आहेत का हा शब्द आहे?
साहेब, आश्वासनं नाही. समाजात काम करताना आम्ही एक म्हणजे वेगवेगळ्या संस्थेत काम केलं, आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला काम करायची संधी मिळाली आणि आम्ही अशा वैचारिक विचाराचं या बाजूला पॅनेल तयार झाले म्हणजे चुकी ठरणार नाही. मला कुणावरही आरोप करायचे नाहीत, पण आम्ही संस्था चालवल्या आणि त्याच्याहीपेक्षा मला सांगायला सगळ्यात आनंद वाटेल, kolhapur जिल्ह्यामध्ये सहकार जपला असेल तर आजरेकरांनी जपला. आम्ही आमची संस्था व्यवस्थित चालू आहे. प्रत्येकांच्या संस्था, प्रत्येकांचे संस्था समूह अगदी विश्वासानं आणि ताकदीनं आम्ही नियोजन करतोय. तशाच पद्धतीनं ज्या कारखान्याला अडचणी आल्या, कारखान्याच्या अडचणी येताना जे काय समजा दुरुस्त करायचे नियोजन असेल ते आम्ही नक्की विश्वासानं करू, ही खात्री या निवडणुकीच्या निमित्त मी सर्व सभासदांना आणि कर्मचाऱ्यांना देऊ इच्छितोय.
आपण समाजकारणाच्या माध्यमातून समाजामध्ये सक्रिय आहात, राजकारणाच्या माध्यमातून तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहात, पक्षीय पातळीवरती देखील आपण भाजपच्या माध्यमातून सक्रिय आहात. या सगळ्या प्रक्रियेमधून जात असताना तुम्ही अनेक निवडणुका जवळून पाहिलेल्या आहेत, अनेक निवडणुका तुम्ही जवळून अनुभवलेल्या आहेत. त्या निवडणुकीचा अनुभव आणि सध्या जी एका वेगळ्या परिस्थितीमध्ये ही निवडणूक गेलेली आहे, या दोन्हीमध्ये काय फरक जाणवतोय सध्या?
फरक असाच आहे, संस्था अडचणीत असताना ही निवडणूक लागलीच नको पाहिजे असं मगाशीच आम्ही म्हटलं, आणि ही निवडणूक लागली असली तरी आत्ता आम्ही आठ दहा दिवस जो प्रचाराचं माध्यमाचं स्वरूप वापरलं आहे त्या माध्यमातून आम्ही लोकांच्यापर्यंत, सभासदांच्यापर्यंत आणि कामगारांच्यापर्यंत सगळ्या पोहोचल्यानंतर असा विश्वास आहे ह्या निवडणुकीला आम्ही आमचं चाळोबा देव शेतकरी विकास शेतकरी विकास आघाडीचं पॅनेल जे आम्ही उभा केलं आहे ते अगदी विश्वासानं आणि ताकदीनं सुज्ञ सभासद आम्हाला पूर्ण बहुमतानं हे कारखाना ताब्यात देतील आणि तो ताब्यात दिल्यानंतर आम्ही विश्वासानं आणि नियोजनबद्ध निर्णय क्षमतेनं तो कारखाना चालवू. आमच्या पॅनेलचं चिन्ह कपबशी आहे आणि माझीसुद्धा सर्व सभासदांना आणि सर्व सर्वांनाच विनंती आहे की हा कारखाना जर पुढे चालवायचं असेल, टिकवायचं असेल तर पूर्ण बहुमताने सत्ता आमच्या हातात द्या, त्याचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्तानं मी सांगू इच्छितोय.
तुम्ही सोनं करणार म्हणजे नेमकं काय करणार आहे सभासदांसाठी?
यस, सभासदांना या दोन तीन वर्षात ह्या अडचणीमुळे साखरसुद्धा देणं आमचं थांबलं. उद्याच्या पहिल्यांदा सुरुवातीलाच आमच्या हातात सत्ता आल्यानंतर सभासदांची जी साखरेचं काय देणं आहे ती सभासदांना साखर कारखान्यामार्फत दिली जाते, ती आग्रह हक्कानं आम्ही देऊ. त्याचबरोबर सभासदांना ओढणी तोडणीच्या बाबतीत काय त्रास होतोय किंवा त्याचंसुद्धा नीटनेटकं नियोजन आम्ही या निमित्तानं करू. आणि सभासदांच्या ज्या काय अडचणी असतील त्याच्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांच्या सभासदांच्या माध्यमातून एक तिथली कमिटी करून त्यांच्या अडीअडचणीचा निवारा करण्याचा आमचा नक्की प्रयत्न असेल.
प्रचाराच्या निमित्तानं आपण अनेक घरांच्यापर्यंत, सभासदांच्यापर्यंत भूमिका पोहोचवतात. कशा पद्धतीचा सभासदांकडून तुम्हाला प्रतिसाद जाणवत आहे?
सांगायला आम्हाला आनंद वाटतोय, गेल्या पूर्ण आजरा तालुक्याचा दौरा आम्ही आमच्या नेत्यांच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळींनी केला. उत्तर विभागाचा असेल, मी पाची गटाचा असेल, परंतु ह्या सर्व करताना आम्हाला लोकांच्या अगदी विश्वास आहे किंवा आमच्याकडे विश्वासानं लोकं सांगायला लागलेत की कारखाना तुमच्या ताब्यात दिलाच पाहिजे, अशा वैचारिक धोरणांना आमच्याकडे लोकं बघायलेत. आणि माझी पूर्ण माझ्या नेते मंडळीच्या माध्यमातून खात्री आहे, आम्ही त्या या उद्याच्या सतरा तारखेला जे मतदान असेल त्यामध्ये नक्की विजयी होऊ, एवढेच या निमित्तानं मी सांगू इच्छितोय.
सतरा तारखेच्या निवडणुकीमध्ये विजयी होईल ही तुम्ही खात्री देता, तो विजय किती कितीच्या फरकानं असेल?
अगदी फरक म्हणाल तर आत्ता सगळं गेल्या कारखान्याच्या आत्तापर्यंतच्या इतिहासातला जर तुम्ही आजमावलात तर प्रत्येक वेळी कुठेतरी दहा अकरा बारा दहा असा खेळखंडोबा होऊन कारखान्याचं सुद्धा नुकसान झालं आहे, अशासुद्धा प्रतिक्रिया सभासदांच्या मनातून आलेत. त्यामुळं सभासदांनीच ठरवलं आहे आणि आमचं जे सक्षम पॅनल झालं आहे त्या सक्षम पॅनललासुद्धा ताकदीचे जिल्ह्यातील नेत्यांचा आशीर्वाद मागासून वारंवार मी म्हणतोय आणि राज्यातला आणि देशातल्या सरकारच्या आधारे माझी पूर्ण खात्री आहे आम्ही एकवीस झिरो अशाच अपेक्षेनं आम्ही हे नियोजन केलं आहे आणि त्या पद्धतीनं आम्हाला नक्की साथ मिळेल, अशा पद्धतीनं नक्की वातावरण सभासदांच्यातनं आजमावल्याची अगदी मला खात्री आहे.
एकवीस विरुद्ध शून्य या फरकानं हा विजय मिळेल. आणि त्याची कारणं सांगत असताना की जिल्ह्याचे जे प्रमुख नेते आहेत त्या प्रमुख नेत्यांचं मार्गदर्शन आहे. आजरा तालुक्याच्या स्तरावरती ज्या पद्धतीने विविध गटाची मोठ बांधणं आहे ती मोठ आम्ही बांधलेली आहे. आमचा अजेंडा स्पष्ट आहे की आम्हाला काय सभासदांसाठी करायचं आहे, सभासदांसाठी आम्ही काय करू शकलो नाही याची सुद्धा कबुली त्यांनी दिली. परंतु हे सगळं सभासदांच्या हितासाठी करत आहोत हा विश्वास त्यांनी या मुलाखतीच्या माध्यमातून दिलेला आहे. आता हे सर्वस्व सभासदांच्या हाती आहे की या मुद्द्यांना धरून आपण कुणाच्या पारड्यात मत टाकायचं आणि यासाठी अजून काही दिवस आपल्याला वाट पाहावी लागणार.
या दरम्यानच्या काळामध्ये अनेक आरोप आणि प्रत्यारोप होत होत राहतील, राजकारणाची कूस बदलत राहील, पण सध्या तरी श्री चाळोबादेव शेतकरी विकास आघाडीचा हा निर्धार आहे की ही निवडणूक एकवीस विरुद्ध शून्य अशीच आपण जिंकणार आहोत. बघूया उद्याच्या काळामध्ये काय घडतं. सर, आपण आमच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारलात त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार.
धन्यवाद.